Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
चाली हो उत्सवानिमित्त 40 दिवस विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते भगवान झुलेलाल यांची महाआरती. सालाबादप्रमाणे यावर्षीही MG road या ठिकाणी व्यापारी बांधवांच्या वतीने चाली हो उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या चाली हो उत्सवानिमित्त 40 दिवस विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच सिंधी समाज बांधव 40 दिवस उपवास करतात, तर भगवान झुलेलाल चरणी समाधानकारक पाऊस पडावा म्हणून प्रार्थना केली जाते. या चाली हो उत्सवानिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते आरती करून भगवान झुलेलाल यांना अभिवादन करण्यात आले. तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. या शोभायात्रेत ताल योगी ढोल पथकाने अतिशय सुंदर वादन केले. या प्रसंगी उपस्थित सिंधी समाज बांधवांना या पवित्र दिनाच्या आमदार जगताप यांनी शुभेच्छा देत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
सालाबादप्रमाणे आपल्या चाले उत्सवाला समारोपाकडे आपण जात आहोत आणि सालाबादप्रमाणे आपल्या MG रोडवरती देखील हा चाले उत्सव सर्व आमच्या व्यापारी बांधवांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला जातो. मी या प्रथमतः आपल्या सर्व चाले उत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर आपल्याकडं चाले उत्सवाची सुरुवात ही झुलेलालच्या मंदिरामध्ये महाआरती करून या ठिकाणी केली जाते आणि सर्वच आपला सिंधी समाज बांधव नगर शहरामध्ये या ठिकाणी युवक असतील, आमच्या माता भगिनी असतील, सर्वच मंडळी असतील, हे अगदी 40 दिवसाचे उपवास देखील हे मंडळी सातत्याने करत असतात आणि सातत्याने सर्व धार्मिक कार्यक्रम या 40 दिवसामध्ये देखील वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचा खरं तर काल देखील एक मोठा भव्य दिव्य कार्यक्रम सर्व समाज बांधवांचा हा नगर शहरामध्ये देखील काल रात्री संपन्न झाला. आज देखील आपल्या MG road मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी नवलानी परिवाराच्या वतीनं या ठिकाणी पुढाकार घेण्यात आला आणि अत्यंत चांगल्या प्रकारे खरं तर आज एक नवं चैतन्य या निमित्तानं खरं तर करण्यात आलं. आणि चाले उत्सवाचे खरं तर आपण भगवान झुलेलाल यांची आराधना ही पावसाचं आगमन झालं पाहिजे याच्याकरता खऱ्या अर्थाने करत असतो. आणि कालपासून आपल्याला वरुण राजाचं आगमन हे आपल्या नगरच्या परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्याला झालेलं पाहायला मिळालं. त्यामुळे निश्चित रूपानं आपल्या सर्व प्रार्थना भगवान झुलेलालांच्या चरणी खरं तर त्या आपल्या मान्य झाल्या, याचाच अर्थ खरं तर आपल्याला या पावसाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतं. तर आपल्या सर्वांना पुनश्च एकदा मी या आपल्या चाले उत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.